कोर्टाची तारीख आहे का? तुम्ही परगावी आहात का? किंवा तुम्ही आजारी असाल किंवा तुम्हाला काही असे अपरिहार्य कारण असेल की ज्याच्यामुळे तुम्ही कोर्टात तारखेला हजर राहू शकत नाही आणि त्यातच ती जर केस फौजदारी असेल तर गैरहजर राहिले म्हणून माननीय न्यायालय हे वॉरंट काढू शकतात. परंतु कायद्यामध्ये अशी कोणती तरतूद आहे की ज्यामुळे आपण मेहरबान कोर्टामध्ये तारखेला गैरहजरसुद्धा राहू शकतो आणि मेहरबान कोर्ट वॉरंटसुद्धा काढणार नाही? चला तर मग पाहूया. नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचे म्हणजेच तुमच्या फायद्याचे बोलूया. जुन्या फौजदारी प्रक्रिया संहिता कलम तीनशे सतराप्रमाणे आणि एक जुलैपासून लागू झालेला भारतीय नागरिक सुरक्षा संहिता कलम तीनशे पंचावन्न प्रमाणे जर एखाद्या आरोपीला काही इमर्जन्सी असेल, ते प्रवासामध्ये बाहेर असतील किंवा ते आजारी असतील किंवा एखादं असं अपरिहार्य कारण असेल की ज्यामुळे ते फौजदारी केसच्या तारखेला हजर राहू शकत नसतील आणि ते त्या केसमध्ये आरोपी असतील आणि तारीख नेमलेली आहे, परंतु कारण जर योग्य असेल, जसं की आजारपण, प्रवास किंवा अशी कोणतीही इमर्जन्सी, तर त्या परिस्थितीमध्ये जुन्या फौजदारी प्रक्रिया संहिता कलम तीनशे सतरा आणि नवीन भारतीय नागरिक सुरक्षा संहिता कलम तीनशे पंचावन्न प्रमाणे ते आरोपी जे केसमध्ये आरोपी आहेत ते असतील, अर्ज देऊ शकतील. हा अर्ज ते आपल्या वकिलामार्फत देऊ शकतील आणि त्या अर्जामध्ये माननीय कोर्टामध्ये ते का गैरहजर राहत आहेत याचं सबळ असं कारण त्या अर्जामध्ये नमूद करावं लागतं आणि माननीय न्यायालयामध्ये आरोपी का हजर राहू शकत नाहीत याचं कारण जे आहे ते द्यावं लागतं. आणि मेहरबान कोर्टाला ते कारण पटलं तर मेहरबान कोर्ट आरोपीची गैरहजेरी हे माफ करतात आणि पुढील मुदतसुद्धा देतात किंवा कधीकधी गैरहजेरीमध्ये कामसुद्धा चालवलं जातं आणि वॉरंटसुद्धा निघत नाही जर तो गैरहजेरीचा अर्ज मेहरबान कोर्टाने मंजूर केला तर. त्यामुळे जर आपल्याला न्यायालयामध्ये येणं शक्य नाही, केस फौजदारी असेल आणि आपण अपरिहार्य कारणाने आपण तिथं पोहोचूच शकत नसेल तर आपल्या वकिलांना त्याबाबत आपण कळवू शकता आणि आपले वकील आपल्या वतीने अर्ज देऊ शकतात की आज आरोपींना या या कारणामुळं मेहरबान कोर्टामध्ये येता येणार नाही, त्यामुळे त्यांची गैरहजेरी माफ करावी आणि पुढील कामकाज चालवावं किंवा पुढील मुदत मिळावी. मित्रांनो, माहिती आवडल्यास माहितीला शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपण व्हिडिओ पाहत असाल आणि अद्याप आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा आणि जर आपल्याला या व्हिडिओच्या खाली हाईप असं बटन दिसत असेल, कलरफुल बटन आहे, तर त्यालाही क्लिक करा. त्याच्यासाठी कोणतेही पैसे द्यावे लागत नाही. आपण हाईप या बटनाला क्लिक केल्यानंतर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत जातो आणि आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण फॉलो केलेलं नसेल तर फॉलोसुद्धा जरूर करा. धन्यवाद.